अकोल्यात मनसेचा कार्यकर्ता जय मालोकार यांचा मृतदेह आता akola शासकीय रुग्णालयातून मोठी उमरी इथे आणण्यात आलेला आहे. जय मालोकार यांच्या मृतदेहावर नुकतीच वैद्यकीय तपासणी पार पडली असून मृतदेह मोठी उमरी येथील विठ्ठलनगर इथे राहत्या घरी आणलेला आहे. अंत्यदर्शनानंतर दुपारी तीन वाजताच्या सुमारास अकोल्यातील निंबी मालोकार यांच्या मूळ गावी जय मालोकार यांच्यावर अंतिम संस्कार पार पडणार आहे. त्यांच्या निवासस्थानी मनसे कार्यकर्ते आणि मित्रपरिवारासह नातेवाईक मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. काल मिटकरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा प्रयत्न आणि गाडीवरील तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहावर झालेल्या राड्यात जय मालोकार हा देखील सहभागी होता. राड्यानंतर मालोकार यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. राड्यात झालेल्या झटापटीनंतर जय मालोकार यांच्या छातीत दुखत असल्याने उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले होते. कोण आहे मरण पावलेला मृत मनसे कार्यकर्ता जय मालोकार? जय मालोकार हा मनसेचा विद्यार्थी आघाडीचा akola जिल्हा उपाध्यक्ष, सध्या परभणी येथे होमिओपॅथी मेडिकल शिक्षणाच्या तिसऱ्या वर्षाला अकोल्यातील उमरी भागात वास्तव्यास गेल्या पाच वर्षापासून मनसेमध्ये सक्रियपणे कार्यरत. जय मालोकार हे मागील चार ते पाच वर्षापासून मनसे पक्षात कार्यरत आहे. कार्यकर्ता ते maharashtra विद्यार्थी मनसे akola उपजिल्हाध्यक्ष पदावर ते पोहोचले होते. विद्यार्थ्यांसाठी अनेक आक्रमक आंदोलन जय मालोकार यांनी केले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.